सगळे उपस्थित आहेत. त्याच्यामध्ये आपण कारवाई केलेली आहे. नंबर वन, आपण गुन्हा दाखल केलेला आहे. अ, फिर्यादी मला वाटतं पंकज उमासरे, त्याला दोन हेअरलाईन फ्रॅक्चर्स आहेत असं म्हणतात पायाला आणि इथे डोळ्याच्या खाली. ग्रिव्हियस इंजुरीज आहे, त्याप्रमाणे सेक्शन्स अप्लाय करतो. Number one. Number two, त्यानं ज्या आरोपींची नावं सांगितली, नावानिशी फिर्याद घेतलेली आहे की मग सोम्या होता गोम्या होता असं नको व्हायला म्हणून नावानिशी फिर्याद घेतली. झाला प्रकार जो होता ते वस्तुस्थितीदर्शक तक्रार घेतली गेलेली आहे. नॉर्मली असं होतं की बाबा क्रॉस कंप्लेंट होते, आमची पण कंप्लेंट झाली. म्हटलं तसं होणार नाही ना या मॅटरमध्ये, नाही का? म्हणजे तो त्याच्या शॉपमध्ये आहे, तुम्ही तिथे गेलेला आहे, कायदा त्याच्या वाटेनं आणि त्याच्या तरतुदीने प्रमाणे आम्ही त्याच्या मार्गाने चालेल. हा स्टँड.
पण मग आरोपी कधी भेटणार?
करेक्ट.
साहेब एक मिनिट. थांब थांब रे, थांब. हा, आरोपी कधी भेटणार?
आरोपी
हा,
आरोपी भेटला.
अहो काल ते जाहीर कार्यक्रमात होते आरोपी.
करेक्ट.
पण एवढी डेअरिंग वाढली का की आरोपी बिंदास फिरायला लागले, जाहीर कार्यक्रमात यायला लागले? ही तर परिस्थिती महाराष्ट्राची कधी नव्हतीच. आपण महाड महाराष्ट्रापेक्षा बाहेर आहे का असं काय आहे का? आपण महाड युपीमध्ये आहे का किंवा बिहारमध्ये आहे असं काय आहे का?
एवढी मागे येतात ते
Not at
नाही आहे ना तसं काय. मला असं मला तर भीती वाटायला लागली की महाड आता सध्या काही दिवसापुरती आहे आणि जास्त काळ टिकणार नाही आहे. हे नव नव्याचे नऊ दिवस आहेत, काही दिवसांनी ते दिवस जातील. पण सध्या तात्पुरतं महाड बिहारमध्ये वगैरे आहे का अशी परिस्थिती आहे?
नाही नाही, असं नाही
मग
आहे. अ, कारवाई होईल त्यांच्यावरती, पण आज अजून ते जखमी जे आहे कसं कम्प्लिटली म्हणजे एम आर I वगैरे सर्टिफिकेट यायचं बाकी आहे त्यांचं एम आर होणार, तर ते पुढे अजून अ, जे होईल काही सेक्शन्स वाढू शकतात. पण जर आपण आधीच जर हे अ, अ, जर कारवाई करून टाकली तर मग अ, त्याला काही जामीन वगैरे होऊ शकतो.
आम्ही जामीन, एक मिनिट साहेब, तुम्ही जामीन तुम्ही त्याची काळजी करू नका. जर जामीन झाली तर आम्ही जामीन रद्दला पण जाऊ. सेक्शन वाढल्याच्या नंतर आरोपीला घेता येईल परत, असं काही नाही आहे.
नाही.
पण आत्ताच महाडमध्ये असा मेसेज जातो आहे जो पोलिसांच्या विश्वासार्हतेवर येतो की काही केलं तरी इथे काय होणार नाही, असा जो काही मेसेज आहे ना तो जाता कामा नये.
नाही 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 नाही.
तुम्ही त्याची काळजीच करू नका. त्याची बेल रद्द करायची पण ताकद आम्ही ठेवतो. ते इथपुरते आहेत, आम्ही मुंबईमध्ये आहोत.
हो हो.
हा, इथे जर काय झालं नाही तर आम्ही मुंबईमध्ये हायकोर्टात करून घेऊ, पण ते करून घेणार. आम्ही काय थांबणार नाही आहोत.
आज मी आलोय, पुढच्या आठवड्यात राजसाहेब येतात, काय उत्तर देणार आधीच ठरवून ठेवा. आणि आम्ही परवडू, म्हणजे आम्ही पोलिसांचा प्रचंड रिस्पेक्ट करतो, पण त्यांच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला तुमच्याकडे नसतील मग तुम्ही काय करणार साहेब? आणि जर त्यांना जर एक न्याय असेल मग आम्हाला पण मोकळीक द्या, आम्ही पण असंच उत्तर देऊ, पण मग आम्हाला पण अरेस्ट नाही करायची, कारण ते एका ना एवढ्याशा कोपट्यापुरते आहेत. हा, आम्ही महाराष्ट्रात आहोत, हे काय महाड सोडून बाहेर नाही काय निघणार? ज्या दिवशी निघतील त्या दिवशी भर रस्त्यात बेदम कुत्र्यासारखे मारूया सगळ्यांना. हे सगळेजण आहेत ना, हे गावातले पिल्लावळ आहेत. आमच्याकडे म्हण आहे का गावातला कुत्रा जोरात ओरडतो आणि बाहेर आला की शेपटीत घालून बसतो. ही गावची कुत्री आहेत सगळी, ही भुकणारी. त्याने आम्हाला नाही घाबरवायचं. हा, एकट्याला घराच्या बाहेरचा दरवाजा बंद करणं, मागणं दरवाजे बंद करणं, तर भुलटे चोर आहेत काय सगळे? हे भुलटे चोर असल्यासारखे वागतात. म्हणजे त्याच्यात तो मागणं जाऊ नये म्हणून मागच्या दरवाजाची कडी लावायची, हे करायची आणि मर्दांगीच्या वार्ता करायच्या महाडमध्ये. एकदा हिंमत असेल तर समोरासमोर करा, मग कोणाच्यात किती ताकद आहे ते दाखवू. काय ना, लायकी नसताना मिळालं ना की अशी चरबी येते. या सगळ्यांना लायकी नसताना मिळाली. ते बिचाऱ्या बाळासाहेबांनी उभा केलेला पक्ष फोडला आणि त्यात लायकी नसलेल्या माणसांना अनेक अनेक काय काय मिळालं, तर त्याच्यामुळे त्यांची जास्त चरबी वाढली आहे. पण ते काही खूप जास्त काळ टिकणारे नाही आहेत. आणि मला असं वाटतं की कोणा कोणी अमरत्व घेऊन आलेलं नाही आहे. याच्या यांना बरोबर कामाला लावू. पण हे जर झालं नाही तर पुढच्या चोवीस तासांनी माझ्या लोकांनी जर स्वागत यांच्या घरावर हल्ले करायला सुरू केले तर आम्ही देखील पोलीस स्टेशनकडे तोच न्यायाची अपेक्षा बाळगू. आज त्यांनी आमच्या दुकानावर हल्ले केलेत, उद्या आम्ही जर या लोकांच्या घरांवर हल्ले केले तर काय करणार आहात तुम्ही?
जे आता
मग जे आहे ते बरोबर ना, म्हणजे आमच्या लोकांना तुम्ही पकडणार नाही.
नाही नाही जे
साहेब, तुम्ही चुकीचं सांगितलं थोडंसं की त्यांना जाम एक एक मिनिट दादा, त्यांना जामीन होईल.
अहो, यांचे कार्यकर्ते.
साहेब, तुमच्या ह्याच्यामध्ये आहे ना की तो माणूस ॲडमिट आहे, त्याच्यावरती अजून किती जखमा झाल्या आहेत, त्याचा रिपोर्ट यायचा, तोपर्यंत त्याला जामीन देता येणार नाही.
नाही नाही म्हणजे ती ऐका ऐका
साहेब, कारण तुम्ही सांगता ते चुकीचं सांगता तडवी साहेब.
नाही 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 म्हणजे पूर्ण अजून हे झालं नाही आणि मध्येच परत परत आधी जर हे झालं तर मग सध्या आधी जर जामीन होऊन गेलं तर मग परत
नाही, तुम्ही ते का बघा कालच्या याला तुम्ही ते कारण दिलात ना साहेब.
साहेब काय ना, आम्ही एक मिनिट, कोर्टाला तुम्ही सांगणार आहात की
अहो, तुम्ही सांगायला पाहिजे ना तुम्ही.
नाही नाही
याची परिस्थिती खराब आहे, पेशंट आमच्या मुलांनी जाताना गाडीमध्ये रक्ताच्या उलट्या केल्या, उद्या जर अजून काय वाढलं तर?
त्यासाठीच तर मग म्हटलं ते म्हणजे थांबलोय मी, म्हणजे यासाठीच थांबलोय.
साहेब, असं जर काही नियम असेल, तुम्ही ज्या पद्धतीने हे करताय त्या पद्धतीची जर परिस्थिती असेल ना, तर मग आम्ही पण असेच वार करू, बघू पुढचं सर्टिफिकेट येईपर्यंत थोडा शांत बसू, तोपर्यंत पोलीस स्टेशनच्या आजूबाजूला चहा पियाला उभे राहू. चालणार आहे का साहेब? आम्ही मुंबई महाराष्ट्र पोलिसांकडे प्रचंड आदराने पाहतो आणि जर कोणाच्या दबावाखाली महाराष्ट्र पोलीस काम करेल असं नाही आहे परिस्थिती महाराष्ट्रात. मी ठाण्यात राहतो, मला माहिती आहे ठाण्याची परिस्थिती काय. आमच्या इथं पोलिसांनी एखादी गोष्ट ठरवली की ती होते, मग कितीही मोठा माणूस असो.
मुंबईची परिस्थिती तशीच आहे. किती मोठा माणूस असो, पोलिसांनी ठरवलं नाही एखादी गोष्ट करायची की ती केली जाते. मग म्हणून मला प्रश्न पडला की मी महाराष्ट्रात आहे की नाही, म्हणजे महाड आहे महाराष्ट्रामध्ये आहे की नाही.
दादा, यांचे प्रवक्ते हे घेतात पत्रकार परिषद आणि म्हणतात की आम्ही आमच्या स्टा- मा- पद्धतीमध्ये कार्यक्रम केला, म्हणजे त्यांचा पोलिसांवर विश्वास नाहीये आणि आपण का केलं तर आपल्यावरती दबाव टाकणार आहे लोक.
काय ना, कार्यक्रम काय केला, एक मुलगा एकटा होता, त्याच्या दरवाजाच्या खिडक्या मागणं बंद केल्यात आणि कार्यक्रम कार्यक्रम अहो पण हे कार्यक्रम, मग आम्ही केलेल्या कार्यक्रमांना काय म्हणायचं?
आणि ते पण बायकांना घेऊन जातात त्यांना,
आमचा तर इतिहास खूप वाईट आहे कार्यक्रम करण्याच्या बाबतीमधला. ते काय मी मगाशी म्हटलं ना, लायकी नसताना मिळालेल्या माणसांना ना छोट्या छोट्या गोष्टीत आनंद मिळतो. एकाला काय घरात घुसून चौदा जणांनी मारणं आणि मर्दांगी आहे का यांची? साहेब काय करणार आहात? काय होणार आहे की नाही होणार आहे? आमची अपेक्षा बाळगायची पोलिसांकडनं की नाही बाळगायची आम्ही?
डेफिनेटली बाळगायची.
कधीपर्यंत तुम्ही मला सांगा डेडलाईन, तोपर्यंत आम्ही शांत बसू सगळे. तुम्ही सांगा की एवढ्या वेळात कारवाई होईल.
ठीक. पंकज डिस्चार्ज होऊन येतो.
नाही, तुम्ही त्याची काळजी करू नका. आम्हाला आता पंकज पन्नास आम्ही महिनाभर डिस्चार्ज घेणार नाही पंकजचा, तोपर्यंत हे आरोपी असेच फिरणार आहेत का?
Not at all.
नाही ना.
नाही.
मग माझी परत एकदा तुम्हाला विनंती आहे की जर आरोपी पण त्यांना अरेस्ट करा, त्यांच्या बेला बेल कशा रद्द करायची ते आमच्यावर सोडा, ते आम्ही करू.
ठीक.
तुम्ही आरोपी तात्काळ अरेस्ट, एवढ्या दिवसानंतरही जर एकही आरोपी भेटत नसेल, ज्या ज्या गोष्टीमुळे आज आम्हाला इतपत यावं लागलं, ही काही छोटी गोष्ट आहे का? एका पक्षाचा उपशहर अध्यक्ष आहे ना, शहर अध्यक्ष आहे,
सर.
आणि त्याच्यावर ही घटना घडल्याच्या नंतर पोलीस वाट बघते की त्याचं मेडिकल कधी येईल आणि त्याला तो कधी डिस्चार्ज घेईल. मला असं वाटतं डिस्चार्ज आम्ही घेणार नाही पंधरा दिवस पुढे.
त्यांचे फोन कॉल सुद्धा टॅप केले नाहीत, किती कोणाशी कोणाशी बोलले आणि काय बोलले.
माझं मत आहे की एक तर सगळ्यात पहिली एक लिंक आम्ही देतो, ते आधी ज्या दुकानात बसून ज्यांनी प्लॅनिंग केलंय त्या दुकानवर दुकानवाला आरोपी केलंय का?
दुकान कोणालाच नाही.
त्याला तर आरोपी करा. हे तर हा तर गुन्ह्याचा एक हे पार्ट आहे की ज्याच्या दुकानात बसून या लोकांनी सगळं प्लॅनिंग केलं त्याला तर घ्या पहिला.
बरोबर. त्याचे सी डी आर्स मागवू, म्हणजे हे जे कोणी कल्प्रिट्स आहेत यांचे सी डी आर्स मागवून कोणाशी काय त्यांचं कॉन्टॅक्ट झालेलं आहे किंवा काय प्लॅनिंग आहे या संदर्भामध्ये डेफिनेटली नाही करतो आहे,
ह्याची सुरुवात तुम्ही अजून काही केलेली नाही, चार दिवस झाले, चार तीन चार दिवस झाले ना, ह्याची काही सुरुवात
नाही नाही, बा बाकीचे
चालू आहे, चालू
केली की ना तुम्ही?
हे केलेले आहेत, जे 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 साक्षीदार आहेत किंवा घटनाच्या साक्षी जे आहेत
आहे.
आता मी तुम्हाला जाताना सांगून जातो, काय मला वाटतं तुमच्याकडे काही प्रश्नांची उत्तरं नाही
त्याच्यामध्ये.
साहेब, हे काल एका कार्यक्रमाला उपस्थित होते.
आहेत.
अरे सगळेजण बंगल्यावरती होते काल.
हे मेन हे बघा, रोहन देंडवल म्हणून
हा बघा, हा आरोप,
एक आरोपी पकडला तर सगळ्या प्रश्नाची उत्तरं भेटतील त्याला.
हा ना,
काल हे फिरत होते त्यांच्या कार्यक्रमाला कोंडेश्वरी ठाण्यावरती आणि सोबत पोलीस सुद्धा होते.
हे बघा आज साहेब, आज आहे, आज वार काय? मंगळवार, शनिवारी झालाय.
शनिवारी झाला.
काल सोबत पोलीस सुद्धा होते.
शनिवार पर्यंत आम्ही वाट बघू, नाहीतर सोमवारी महाड बंदची हाक देऊ. ठीक आहे, तुम्ही
भावाला.
सोमेश्वर.
शांत बसा रे. तुम्ही शनिवारपर्यंत कारवाई करा, नाहीतर सोमवारी आम्ही महाड बंद ठेवणार. गुंडगिरीला खपवून घेणार नाही महाड. महाड
दादा, विकास गोगावलेला अटक करा सांगा यांना पहिलं.
तुम्ही ताबडतोब सर्व आरोपी अरेस्ट करावी, नाहीतर सोमवारी महाड बंद आमच्याकडून. उबाठावाले पण आहेत ना आपल्या बरोबर?
शंभर टक्के.
जाधव साहेब,
आम्ही मनसे, राष्ट्रवादी, उबाठा, आम्ही सगळे मिळून सोमवारी महाड महाड बंद ठेवणार.
महाडकर आहेत सर. पूर्ण महाडकर आहेत.
हा, सगळे. आता कळेल कोणाची काय ताकद आहे.
सगळ्या पक्षाची
हा, तुम्ही सोमवारपर्यंत आरोपी शनिवारपर्यंत करा, नाहीतर सोमवारी आमच्याकडनं महाड बंद, बरोबर? आणि या बंदची पण सर्व महाराष्ट्र सैनिक येणार.
दादा,
हा, मग सांगू ना कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न झाला.
आणि एकशे नऊ पहिला दाखल करायला सांगा त्यांना.
मी सोमवारच्या मोर्चाला
दादा,
साळुंके कुठे आहेत? बूम लावा बूम.
पंकज उमासरे शहर प्रमुख मारहाण प्रकरणी अधिकाऱ्यांची आपण भेट घेतली. काय नेमकं अधिकाऱ्यांकडे मागणी केली आणि अधिकाऱ्यांनी दिलेल्या उत्तरावर आपण समाधानी आहात का?
मला तर अ, आज महाडमध्ये आलोय की बीडमध्ये आलोय असा प्रश्न पडला, कारण ज्या पद्धतीने अ, महाडमध्ये अ, भंगार माफिया नेता हा ज्या पद्धतीने गुन्हेगारी वाढवतोय, ज्या पद्धतीने गुन्हेगारी करण्यासाठी तरुणांना प्रवृत्त करतोय, हे पाहता मला असं वाटतंय की इथला माफिया राज वाढत चाललेला आहे. खरं तर नव्याचे नऊ दिवस काही लोकांना लायकी नसताना एखादी गोष्ट मिळाली की त्याचा दुरुपयोग कसा होतो, म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे, माकडाच्या हातात कोलीत दिल्यावर काय होतं, तर ते तसं झालेलं आहे. माकडाच्या हातात महाडमध्ये कोलीत मिळालंय आणि ते सगळं जाळच सुटलेलं आहे. तर मला असं वाटतं की या सगळ्याला आता आम्ही ते डी वाय एस पी आहे त्यांना भेटलो, त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे असं त्यांच्याकडे पाहूनच वाटतंय, त्यांच्या बोलण्यातून वाटतंच आहे. कारण एखादा आरोपी का अटक अटक केला नाही असा प्रश्न केल्याच्या नंतर ते सांगतात पहिलं त्याला डिस्चार्ज होते तुमच्या फिर्यादीने. तर हे काय लॉजिक आहे ना? एखादा गुन्हा घडल्याच्या नंतर त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे ना. जे कोणी आरोपी आहेत ते तात्काळ अरेस्ट झाले पाहिजेत. आता मी एक फोटो दाखवला, तो आरोपी काल मंत्र्यांच्या बंगल्यावर होता. जर आरोपी मंत्र्यांच्या बंगल्यावर होता मग पोलिसांनी काही डोळे बंद केलेत का की महाडमध्ये पोलिसांची भीती संपलेली आहे? हा बघा, हा कालचा फोटो आहे, हे बघा.
कोटेश्वर कार्यक्रमात कोटेश्वर
कार्यक्रमात हे कसे काय येऊ शकतात? म्हणजे महाडमध्ये पोलिसांची भीती नाहीये का? आम्ही आता पोलिसांना मुदत दिलेली आहे की येत्या शनिवारपर्यंत मुख्य आरोपी ज्यांनी हे करायला लावलं त्याच्यापासून सगळ्यांना जर अरेस्ट झाली नाही तर येत्या सोमवारी आम्ही महाड बंद ठेवण्याची हक हाक देणार. आणि या महाड बंदला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबईचे सर्व नेते, आजूबाजू परिसरातले सगळे पदाधिकारी उपस्थित राहतील, इथले उबाठाचे सगळे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. मला वाटतं अनेक इथल्या सामाजिक संस्थांनी कालपासून मला कॉल केलेले आहेत की यांची गुन्हेगारी ते प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. सो या सगळ्या गोष्टीला जर उत्तर द्यायचं असेल आणि गुन्हेगारी खपवून घ्यायची नाही हे जर महाडकरांना दाखवून द्यायचं असेल तर सोमवारी होणाऱ्या आमच्या महाड बंदमध्ये या सर्वांनी सहभागी होणं गरजेचं आहे. मी महाड महाडमधल्या सर्व व्यापाऱ्यांना आणि सर्व लोकांना विनंती करतो की सोमवारी होणाऱ्या आमच्या बंदमध्ये तुम्ही सगळे सामील व्हा.
आचारसंहिता लागू झालेली.
तरुणावर जीवघेणा हल्ला होतो, त्याच्या तोंडात फ्रॅक्चर आहेत, त्याच्या मानेला फ्रॅक्चर आहेत, हा राजकीय कसा होऊ शकतो आम्हाला समजावून सांगा. हा राजकीय हल्ला नाही. त्याच्यामुळे जर उद्याचे हे सगळे हल्ले थांबवायचे असतील ना महाडमध्ये, आज यांना जर मोकाट मिळाली ना तर उद्या घराघरात जाऊन बायकांवर पण हे हात टाकतील की आमच्यावर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल होत नाही, आम्हाला पोलीस पोलीस अरेस्ट करत नाही, ही भीती तयार होईल इथल्या महाडवासियांच्या मनात. त्यामुळे सोमवारचं बंद हे होणार म्हणजे होणार.
राजसाहेब येण्याचं काय नियोजन आहे?
मी पुन्हा सांगतो की यांची एवढी मोठी लायकी नाही आहे की राजसाहेब यांच्यासाठी इथे यावेत खरं, पण आमचा साहेबांचा दौरा आहे, कोकण दौरा, त्या दरम्यान साहेब इथे नक्की येतील.
धन्यवाद.